नमस्कार, आज या व्हिडिओमधून आपण सिंह मुद्रा हे आसन किंवा मुद्रा शिकणार आहोत. याची संपूर्ण माहिती समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सिंह मुद्रा ही चेहऱ्याशी संबंधित आहे. सिंह जेव्हा भक्ष्यावर हल्ला करण्याकरता किंवा डरकाळी फोडण्याकरता आपले भयानक तोंड उघडतो व जीभ बाहेर लांब काढतो, त्यावेळेला त्याचा होणारा चेहरा जसा दिसतो किंवा रागावलेल्या सिंहाप्रमाणे चेहऱ्याची अवस्था होते, म्हणून या मुद्रेला सिंह मुद्रा असे नाव पडलेले आहे. सिंह मुद्रा करण्याची प्रत्यक्ष कृती याप्रमाणे आहे. कोणत्याही आसनात सुखकारक बसून ही मुद्रा करता येते. पद्मासन, स्वस्तिकासन, सिद्धासन, वज्रासन यापैकी वज्रासनात ही मुद्रा अधिक प्रभावीपणे करता येते. प्रथम वज्रासनात बसा. दोन्ही गुडघ्यामध्ये एक फुटाचे अंतर घ्या. आता दोन्ही हाताचे तळवे जमिनीवर टेका. हात कोपरात सरळ ठेवा आणि थोडे पुढे झुकून शरीराचा भार पूर्णपणे हातावर टाका. आता तोंड जास्तीत जास्त उघडा. जबडे चांगले ताणून घ्या. जीभ बाहेर काढून जिभेचे टोक खालील बाजूला ताणा. डोळे विस्फारून घ्या. आता सिंह गर्जनेसारखा आवाज करा. आवाज मोकळेपणाने काढा. अशी तीन ते चार आवर्तने करा व पूर्वस्थितीला या. ही मुद्रा केल्याने शरीरांतर्गत होणारे फायदे याप्रमाणे आहेत. चेहऱ्यावरील सर्व स्नायू ताणले गेल्याने त्याचा रक्तप्रवाह सुधारतो. त्यामुळे प्राणवायू, रक्तशर्करा व अन्य आवश्यक घटक पुरवल्या गेल्याने त्यांचे कार्य सुव्यवस्थितपणे चालते. चेहऱ्यावरील स्नायूंचे कार्य सुधारते. या अभ्यासाने घशातील थायरॉईड ग्रंथी, स्वरयंत्र यावरही चांगला परिणाम होतो. आवाजाची प्रत सुधारते. नियमित अभ्यासाने चेहऱ्याचे सौंदर्य सुधारते. तसेच कान, नाक, घसा येथील स्नायूवर चांगला ताण येऊन तेथील विकार दूर होतात. चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत. आवाजात मधुरता व धीरगंभीरता येते. चेहऱ्यावर टवटवी येते. असे अनेक फायदे ही मुद्रा केल्याने मिळतात. ही मुद्रा करताना याप्रमाणे दक्षता घ्यावी. घशाचा त्रास, वेदना, सूज असल्यास ही मुद्रा करू नये. प्रत्यक्ष मुद्रा करताना यात निर्माण होणारा ताण सुसह्य असेपर्यंतच या मुद्रेचा अभ्यास करावा, अतिरेक करू नये. आपल्याला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी माझी खात्री आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.